मध्ये पावसाची जोरदार हजेरी पाहायला मिळते. इगतपुरी त्र्यंबकेश्वर तालुक्यात मुसळधार पाऊस कोसळतोय. दारणा आणि भावली धरणातून विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. इगतपुरी त्र्यंबकेश्वर तालुक्यात मुसळधार पावसाची हजेरी पाहायला मिळतेय. नाशिकमध्ये पावसाने जोरदार बॅटिंग करायला सुरुवात केलेली आहे. अनेक सखल भागात नाशिकमध्येही पाणी साचल्याचं पाहायला मिळतंय. इगतपुरी त्र्यंबकेश्वर तालुक्यातही मुसळधार पाऊस कोसळताना दिसतोय. दारणा आणि भावली धरणातून विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. प्रांजल, नाशिकमध्ये पावसाची काय स्थिती आहे?
किरण, आपण जर बघितलं तर गेल्या वर्षी पाऊस जो आहे तो समाधानकारक हजेरी ही लावलेली नव्हती, त्यामुळे कुठेतरी यंदा तरी चांगला पाऊस बरसेल अशी आशा नाशिककरांना होती. मात्र जुलैची एकवीस तारीख उलटून देखील नाशिकमध्ये पावसाचं आगमन हे झालेलं नव्हतं, त्यामुळे कुठेतरी सर्वांनाच खरं तर चिंताजनक परिस्थिती जी आहे ती निर्माण झाली होती. बळीराजा देखील म्हणजे काही ठिकाणी पाऊस हा झालेला होता, त्यामुळे पेरण्यांना सुरुवात झाली होती. मात्र पुन्हा एकदा पावसाने पाठ ही फिरवली होती. मात्र आपण जर बघितलं तर गेल्या दोन दिवसांपासून Nashik शहरामध्ये हलक्या सरी या पावसाच्या कोसळत आहेत. तर इगतपुरी, पेठ, सुरगाणा या मागा भागामध्ये जोरदार पावसाची बॅटिंग ही बघायला मिळते आणि यामुळे कुठेतरी धरण साठ्यामध्ये देखील चांगली वाढ ही होते. आपण बघितलं तर इगतपुरी तालुक्यातील भावली हे जे धरण आहे हे खरं तर आता ओव्हरफ्लो झालेलं आहे. पहिलंच धरण आहे की शंभर टक्के भरलेलं आहे. यासोबतच दारणा धरणाचं देखील पाणी साठा जवळपास सत्याहत्तर टक्क्यांवरती गेलेला आहे. त्यामुळे दारणा धरण असेल यासोबतच भावली धरणातून पाण्याचा विसर्ग जो आहे तो सुरू करण्यात आलेला आहे. दारणा धरणाचं पाणी जे आहे ते पुढे नांदूर मध्यमेश्वर बंधाऱ्यामार्गे मराठवाड्याकडे जाऊन पोहोचतं असतं. त्यामुळे आता जर पावसाचा जोर कायम राहिला तर नांदूर मध्यमेश्वर धरणात बंधाऱ्यातून देखील मोठा विसर्ग हा सुरू होणार आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना देखील सतर्कतेचा इशारा हा देण्यात आलेला आहे. जर जोर वाढला, हा विसर्ग जवळपास जर ऐंशी ते नव्वद हजाराच्या पुढे जाऊन पोहोचला तर मराठवाड्याकडे खरं तर मोठ्या वेगाने पाऊस पाणी जे आहे ते जाऊन पोहोचणार आहे. इतर ठिकाणी आपण जर विचार केला तर पेठ, सुरगाणा या भागात देखील चांगला पाऊस हा बरसतोय. मात्र कुठेतरी बागलाण असेल, सिन्नर असेल, इकडचा भाग जो आहे तो अजूनही तहानलेला आहे, तहानलेलाच आहे. यासोबतच जी काही पुनद असेल किंवा इतर काही धरणं आहेत दिंडोरी तालुक्यातील, तिथे देखील अजूनही पाणी साठ्यामध्ये कुठलीही वाढ होताना दिसत नाही. त्यामुळे काही खुशी काही गम अशीच स्थिती जी आहे ती नाशिकमध्ये बघायला मिळते. आता पुढील दोन दिवस ऑरेंज अलर्ट करता हवामान खात्याने दिला आहे, त्यामुळे कुठेतरी पाऊस चांगला बरसेल अशी सगळ्यांना आशा आहे. किरण.
नक्कीच प्रांजल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.